नमस्कार मित्रांनो, welcome आपल्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग बनवण्याचा मुद्दा आहे की आपला akkyabansode याच्यावर हल्ला झाला होता 4 दिवसा अगोदर. तुम्हाला माहिती असेल रील्समध्ये. मग तुम्ही म्हणाल व्हिडिओ कशाला काढाला, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की Akkya भाऊला ट्रोल करणारे लोक Akkya भाऊवर प्रेम करायलेत. लांबची गोष्ट नाही, आपल्या सोलापूरची गँग घ्या, काही लोक आहेत सोलापूरचे, पहिला आक्याला ट्रोल करत होते. आता आक्या जेव्हापासनं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालाय तेव्हापासनं आक्याची आयडी फुल ग्रो मध्ये आहे. Akkya भाऊचे 2 मिलियन क्रॉस झाले, तर मग त्याच्यावरती फोटो लावून काही लोक फेमस व्हायलेत. होऊ दे, काय विषय नाही, त्यांची मर्जी. पण अगोदर तुम्ही आक्याला ट्रोल करत होता, मग आता आक्याचं नाव घेऊन का फेमस व्हायला? तुम्ही व्हा फेमस, जेव्हा आक्या पुन्हा बरं होईल त्याला ट्रोल करू नका. जे असेल ते आता झालं. आता बघा, सिद्ध्याने आक्याचा बी ट्रोलिंग होता, पण सिद्ध्याने स्टोरी टाकून सगळा विषय क्लोज केला. सिद्ध्याभाऊ दोस्ती मानला, राखला, त्यांचा वेगळा पर्सनल विषय. पण आक्या जेव्हा हॉस्पिटलमध्ये पडला आजारी, आणि काही लोक एक फोटो व्हायरल करायला की आक्याचं कारमध्ये ऍक्सिडेंट झालाय, पण त्यांच्या मम्मीचं जे न्यूजवरती व्हिडिओ बघितलो मी, असं त्यात आहे की त्याला ज्या you menswear आहे ना त्याचं दुकान कपड्यांचा, तिथं येऊन मारलेत. पण असं फेक गोष्टी काही खूप व्हायरल व्हायलेत. अजून ते एक आक्याचं वरती फोटो लावायलेत आणि ते मैया म्हणजे असं ते मेलं म्हणून बी दाखवालेत, ते बी काय विषय नाही. कारण मी कशाला म्हणालो की तुषार जेव्हा स्टोरी टाकतो, तुषार त्याचा भाऊ लहान, त्याच्या गोष्टीवरच विश्वास ठेवा, बाकीच्या कोणावर बी विश्वास ठेवू नका, कारण तो त्याचा छोटा भाऊ आहे, तो का खोटं बोलणार नाही आणि फेक काय करणार नाही. त्यामुळं तुषारच्याच स्टोरीला लाईक म्हणजे तुषारची स्टोरी बघत जावा, त्याच्या रील्सवरच भरोसा ठेवा, बाकी काय विषय नाही. आणि जे जे सोलापूरची पोरं त्याचं नाव घेऊन मोठा व्हायलेत, हा काय विषय नाही. पण भाऊ जेव्हा मी बरा होईल तेव्हा ट्रोलिंग करू नका, त्याच्यासोबतच राहा. आणि अजून एक सांगण्याचा मुद्दा असा की जेव्हा माणूस मोठा होत आहे तेव्हा जळणारे वाढतातच, मग त्यामुळं Akkya भाई तू खचू नको, कारण सगळे फॅन लोक तुझ्या मागे आहेत, यूची पब्लिक तुझी आहे, सिद्ध्याभाई पण तुझ्यासोबत उभा राहणार आहे असं वाटतंय मला तर. बाकी आता त्याची मर्जी. तर एकच सांगायचं, जेव्हा आपण मोठं होत आहोत तेव्हा असे विषय होत असते, पण हे खूपच डीप विषय गेलाय, त्याच्यावर वार व्हायला, त्याचे फोटो हॉस्पिटलमधले व्हायरल व्हायले, ते वार बीर झालेले आहे, तसलं करू नका, कारण घरचे जेव्हा बघेल त्याचा फोटो वाईट वाटतंय लोकांना. आणि खूप त्याला ट्रोलिंग अजून बी व्हायले, वेगवेगळ्या पोस्ट व्हायरल व्हायले, तिने मेलेलं बिलेलं दाखवलंय. तुम्ही चांगला असताना ट्रोलिंग केला मान्य, आता तो सध्या हॉस्पिटलमध्ये तेव्हा तर त्याला बक्षा, नंतर ना आहेच की आपलं ट्रोलिंग साईडला ठेवा एक 10, तिने बरा होस तर त्यांनी बरा होऊ दे, अजून त्याला ट्रोलिंग करा, ते तुमची मर्जी आहे. पण तोपर्यंत त्याच्याशी नीट राहावा, त्याला ट्रोलिंग करू नका, फोटोज व्हायरल करू नका. आणि ते तुषारच्याच रील्स आणि स्टोरीवर भरोसा ठेवा, कारण तोच खरा, आता त्याचा भाऊ आहे म्हणल्यावर त्यांनी खरंच बोलणार, बाकीचे सगळे त्याला स्वतःचं मार्केट खाण्यासाठी करायला. एवढं सांगायचं आहे. धन्यवाद.